तर सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि आम्ही सध्या आहोत थेक्कडीमध्ये. तर थेक्कडीमध्ये आमचा हा पहिला दिवस आहे. आम्ही सकाळीच पोचलो होतो, पण दुपारी थोडा रेस्ट केला आणि आता सध्या आम्ही आहेत हे जे तुम्हाला मागे दिसतंय इथे आम्ही आता जाणार आहे. तिथे एक शो आहे, तर त्याची फीज आहे पर पर्सन 300 रुपीज. 6 ते 7 एक तासाचा शो आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा 7 ते 8 दुसरा शो आहे, कथकली नृत्य. पण आम्ही त्याचं तिकीट नाही काढलेलं. आम्ही सध्या जे तिकीट काढलं आहे ते आहे जी आपली कला असते, आर्ट म्हणतात इथलं जे काय कलरी पट्टू I think त्या आर्टचं नाव आहे. तर त्याचं आता तयारी चालू आहे. हे बघा, हे माणसं दिसत आहे तुम्हाला. हे आता इथून एंट्री आहे आणि यांचा वॉर्मअप चालू आहे. हे वॉर्मअप करतायत. तर इथून आपण आलोय आतमध्ये, तिकीट वगैरे चेक झालंय आणि असं 360 पूर्ण राऊंडमध्ये बसण्याची व्यवस्था आहे. आणि तिकीट ऑलरेडी बुक असतात, तर ऑनलाईन पण बुकिंग आहे, ऑफलाईन पण आहे. आता हे जे आहे हे त्यांचं सुरुवातीचं पूजा वगैरे, देवाला दिवे वगैरे लावणं. आणि आता पहिला खेळ सुरू झाला आहे. एकाकडे काठी, एकाकडे तलवार आहे. तर त्यांचं जे युद्ध कौशल्य आहे ते याच्यातनं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. आता हे आहे काठ्या असं गोल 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 फिरवणं, हे बघा. आणि जेव्हा आपण हे दृश्य बघत होतो ना, तर थोडा असा अंगावर काटा पण यायचा आणि खरंच त्यांची खूप जास्त मेहनत आहे ह्या मागे. आता हे तिसरा खेळ आहे. एकाकडे तलवार आहे आणि एकाकडे नाही. त्यांचं हे जे स्किल आहे हे बघा. आणि नंतर त्यांनी काय केलं होतं, हे जम्पसाठी ऑडियन्समधून त्यांनी बोलवलं होतं की तुम्हाला कोणाला यायचं तर या, कारण त्यांचे कमी होते माणसं. तर मग एक तुम्ही हे बघा, आता किती टोटल 6 जण आहे, त्याच्यावरून हा जम्प करणार आहे. अजून 7, 8, 9 जणांवरून त्यांनी जम्प केला होता. त्यानंतर हे एक होतं, हा कोणता तरी असा पट्टा होता, आपला युद्धामध्येच वापरायचे. पुन्हा त्यानंतर असा अंधार केला आणि आगीचे खेळ होते वेगवेगळे. छान आहे बघताना, खूप अशी लाऊड म्युझिक होती आणि मस्त वाटायचं. हे आता दुसरा प्रकार.
त्यानंतर हे अशी आगीची रिंग होती, त्या रिंगमधून आता तो जम्प करणार आहे.
आताच आम्ही त्या शोमधनं आलो आहे. तर मला हे बोलायचं आहे की जे आपण युद्धामध्ये जी कला बघतो, त्यानंतर ते तलवारबाजी, त्यानंतर ते ढाल घेऊन युद्ध करणं, पुन्हा आगीचं खेळ, पुन्हा ते आपण त्या असं खाली वाकून ते जम्प करणं, त्या सगळ्या गोष्टी ज्या आपण युद्धामध्ये बघितल्या जुन्या काळामध्ये, त्यानंतर ही जी कला आहे ती आम्ही आता बघितली. तर 300 रुपये जे तिकीट होतं त्याचं ते एकदम वर्थ होतं, कारण इतका ऑसम शो होता. म्हणजे आम्हाला तर खूप खूपच भारी वाटलं. सिरियसली, जर तुम्ही थेक्कडीमध्ये आला तर हा शो नक्की करा, मस्ट विजिट प्लेस आहे.
आता जागा वगैरे शोधू आणि गाडी लावू, रात्रीचं डिनर वगैरे करू, झोपून घेऊ. उद्या भेटू पुन्हा, उद्या कुठे जातो बघायला. चल चल पळ पटकन, चल चल, उशीर होतोय आपल्याला, चल बाळा पटकन. तर आता नेक्स्ट डेला आपण आलो आहे मॉर्निंगला. पेरियार टायगर रिझर्व म्हणून हे आहे तर पार्क, तर तिथे ते आपल्याला आता घेऊन जाणार आहे. इथे तिकीट वगैरे काढायचे आहेत आणि ह्या त्यांच्या बसेस आहेत, ह्या आपल्याला मध्ये घेऊन जातात जंगलामध्ये आणि ह्या आपल्याला एका ठिकाणी सोडतात, तिथून पुढे पुन्हा बोटमध्ये बसायचं असतं. आता हे बघा, ही बस घेऊन चालली आता आपल्याला जंगलामध्ये. आणि आम्हाला असं खूप इच्छा होती काहीतरी एकदम असा वेगळाच प्राणी बघायला मिळेल, तर तो काही दिसला नाही. एक काळ्या कलरचे खूप काळे भोर असे माकडं होते. त्यानंतर इथे ड्रॉप केला आता बसने. आता इथून पुढे आपण चाललोय आता बोटने. आता इथे वेट करतोय. हा आहे वेटिंग रूम. तिकीट वगैरे काढलंय. पर पर्सन 255 तिकीट आहे. ह्या ज्या मोठ्या मोठ्या बोट आहेत याच्यामध्ये ते घेऊन जातात आपल्याला. आणि तिकीट आपल्या तिकीटवरच मेन्शन असतं की तुमची सीट कोणती आहे, त्याच्यावर लिहिलेलं असतं, तिथे जाऊन बसायचं. तर चला, वाट बघायचं थांबले. आता आम्ही आले आहे त्या बोट. आणि बोटमध्ये बसल्यानंतर लाईफ जॅकेट हे तुम्हाला कंपल्सरी आहे. त्यानंतर तिथे असे इन्स्ट्रक्शन्स लिहिलेल्या होत्या टुरिस्टला की बोटमध्ये बसताना जास्त शांतता ठेवायची, त्यानंतर जास्त ब्राईट कलरचे कपडे नाही घालायचे. आणि टोटल ते आपल्याला 90 मिनटं म्हणजे 1.5 तास मध्ये आपल्याला घेऊन जातात. हे बघा, आता सगळ्यांनी जॅकेट वगैरे वेअर केले आणि आम्ही निघालोय आता मस्त जंगल सफारी करायला. हे असा छोटा पक्षी बसलेला होता झाडावर आणि ते जंगल बघा किती दाट आहे. मला तर त्या ॲनाकोंडा मूवी, जुरासिक पार्क, त्यानंतर अमेझॉनचं जंगल असा सर्व फील आला होता.
हे बघा किती सुंदर वाटतंय. आणि आपल्याला तिथे इन्स्ट्रक्शन्स देतात की खूप शांतता ठेवायची, आपल्या प्राण्यांना डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. इथे एक हरणांसारखंच बारशिंगा म्हणतात वाटतं त्याला, त्यांचा कळप होता, तो पाणी वगैरे पित होता. आम्ही बसची वाट बघतोय आणि फोटोज वगैरे काढले. इथे त्यांचं कॅफे पण आहे, साऊथ इंडियन टी कॉफी वगैरे मिळतं नॉर्मल.
आणि सगळा लकचा मॅटर आहे, कारण लक जर असेल तर तुम्हाला भरपूर प्राणी भेटतील, नाहीतर कमी जास्त, कारण का तलावाच्या साईडला कमी येतात प्राणी पिण्यासाठी, पाणी पिण्यासाठी फक्त. आणि हे माकडं मात्र कंटिन्यू फिरतात. अरे.
चला त्या कॅफेमध्ये थोडंसं रिलॅक्स झालो आणि जाता जाता आम्हाला बसमध्ये बसणार जाताना हा प्राणी दिसला. आता आलोय बसमध्ये आणि हे बघा यांनी काय नवीन आणलाय प्रकार हा. तर हा पाण्यामधले भात, ताक, 3-4 प्रकारच्या भाज्या. मस्त आता जेवण करू आणि पुन्हा जाऊ रात्री शोला. तर आता आम्ही आज निघालोय नेक्स्ट शोला. काल जो बघितला तो कलरीपयट्टू आणि आत्ता जो बघतोय तो डान्स आहे, नृत्य, इथलं शास्त्रीय नृत्य कथकली आणि मोहिनीअट्टम. तर आम्ही आज आम्हाला कुठले पैसे पे नाही करायचे त्यासाठी, जी की पर पर्सन 300 रुपीज आहे. पण आम्हाला त्यांनी ॲज अ गेस्ट बोलवलेलं आहे, त्यामुळे आम्ही आज फ्रीमध्ये जाणार आहे.
तर वंदे मातरमच्या गाण्याने सुरुवात झाली आहे. हे जे करतायत ते झेंडा वगैरे फडकवताना असं दाखवतायत. मोहिनी अट्टम सध्या सादर करतायत ते आणि ते सर्व एक्सप्रेशन्स थ्रूच आपल्याला दाखवतात. त्यानंतर हे आहे कथकली. हा एक दुसरा प्रकार आहे केरळमधल्या शास्त्रीय नृत्याचा फेमस असा. तर हे सुद्धा त्यांच्या एक्सप्रेशन्स थ्रू आपल्या भावना व्यक्त करतात आणि आपल्या डान्स थ्रू. तर हे जे ते करतायत हे आहे डोळ्यांचे एक्सप्रेशन्स, डोळ्यांच्या बीटवर कसं ते डोळे हलवतायत ते बघा. त्यानंतर नेक्स्ट आहे त्यांचे गाल. आता ते गाल आणि आयब्रो हे बघा त्यांचे जे एक्सप्रेशन्स ते कसे दाखवतायत. मग त्याच्यामध्ये ते नवरस आम्हाला दाखवले, जसं की आपल्या शरीरामध्ये असतात हास्याचे, आनंदाचे, शांतता, राग, रोमॅन्स, या सर्व गोष्टी त्यांनी त्या एक्सप्रेशन्स थ्रू दाखवल्या आम्हाला.
आणि असंच थोडं ऑडियन्सला बोर नाही व्हावं म्हणून त्यांनी असं एका माणसाला तिथे बोलवलं ऑडियन्समधूनच आणि त्याच्यासोबतच ते असं कथा सांगण्याचा प्रयत्न करत होते, त्याच्यासोबत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न चालू होता. त्यानंतर ह्या तिघांनी मिळून पुन्हा एक शास्त्रीय नृत्य सादर केलं. याच्यामध्ये असं होतं की कृष्णा खोड करणार, मग त्या माखन चोरणार तो, तसं त्या प्रकारची कथा होती त्याच्यात. मग फोटोज वगैरे काढले.
हे बघा, कथकली कलरी इथे ही जी पार्किंग आहे, यांनी आम्हाला छान परमिशन दिली आहे इथे. काल पण इथेच होतो, आज पण इथेच आहो, कदाचित उद्या थेक्कडी सोडू. तर आता झालाय काळा कुट्टा अंधार, काही दिसत नाहीये. आणि असंच थेक्कडीमधल्या ऑलमोस्ट सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या. तर असेच व्हिडिओ आवडले असतील तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you.